तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या ह्या यूट्यूब चॅनल आणि सचिन ओतारी ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ह्या धमाकेदार व्हिडिओमध्ये तर आज आपण आलो आहोत वडवणी रेल्वे स्टेशनची पाहणी करण्यासाठी. वडवणी रेल्वे स्टेशनला पुढच्या महिन्याअखेरीस जे CRS होणार आहे, हाय स्पीड रेल्वेची चाचणी होणार आहे, त्या संदर्भात आपल्याला आजच्या ह्या वडवणी रेल्वे स्टेशनचा आपल्याला एक छोटासा आढावा घ्यायचा आहे. तर चला तर बघूया आपण आजचं स्टेशनचं काम आणि काय कामाची गती आहे, तर त्या संदर्भात आपल्याला एक आढावा घ्यायचा आहे. तर चला आपण जाऊयात वडवणी रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो बघू शकतायत हे आपलं इंडियन जुगाड, म्हणजे रेल्वेने एक जुगाड तयार केलेलं आहे. हा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरला त्यांनी रेल्वेचे जे चाकं आहेत, जे पहिये आहेत, हे लावलेले आहेत. आणि ह्याच्या थ्रूने जे आपलं जे काही काम आहे, जे की आपल्या पटरीचे जे काम आहे, तर ह्याच्या साह्याने केलं जात आहे की जसं की खडी वगैरे टाकणे, हा अंतरणे किंवा बाजूचं काही जे काही सामान वगैरे आहे ते नेहाण करणे, सोपी पद्धत म्हणून त्यांनी हे इंडियन जुगाडचं एक नियोजन लावलेलं आहे. आणि ह्या नियोजनानुसार हे चांगलं वर्कआउट करतं, चांगलं कार्यही करतंय आणि ह्याच्यामुळे रेल्वेला भरपूर काही फायदा होतोय, कारण भरपूर काही कामे अशी कमी वेळात जास्त कामे होत आहेत. तर असं हे आपलं भारतीय रेल्वेचं हे इंडियन जुगाड जे आपल्या रेल्वेने तयार केलेलं आहे, त्याचा भरपूर फायदा आपल्या ह्या रेल्वे प्रशासनाला होतोय. तर तब्बल 4 ते 5 दिवस झाले पावसाने हजेरी लावलेली आहे. जे की आता जून स्टार्ट व्हायचं आहे, जूनच्या अगोदरतीच पावसाने खूप सारी हजेरी लावली आहे. आणि आता टेन्शन असं आहे की जर भर पावसाळ्यात जर पाऊस नाही आला तर शेतकऱ्याची चिंता वाढणार आहे. पर तत्पूर्वी पावसाने अशी जोरदार हजेरी लावली आहे की आज तब्बल 8 दिवस झालं पावसाने उघडपीस दिलेले नाही आहे किंवा पाऊस थोडाही उघडलेला नाही. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं नजारा बघू शकता, पाण्याचे जे थवे आहेत ते साचलेले आहेत, पाणी साचलेलं आहे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनवरती. तर असा पावसाने परिसर पूर्ण पिंजून काढलेला आहे, झोडपून काढलेला आहे. पाऊस रात्रंदिवस चालू आहे. आज थोडीशी उघडपीक दिलेली आहे पावसाने, म्हणून आज आपण एक छानसा व्हिडिओ काढत आहोत. तुम्ही बघू शकता साईडला इलेक्ट्रिशियनचे जे काही आपलं जे काम आहे तर त्या कामासंदर्भात जी काही सामग्री लागत असते इलेक्ट्रिशियनचे पोल असोत किंवा बाकी जे काही मटेरियल किंवा सामग्री असेल तर ते इथं डेपोच्या साहाय्याने त्यांनी इथं स्टोरेज केलेलं आहे, स्टोरेज हाऊस म्हणून. तर असं त्यांनी इलेक्ट्रिशियनचं पूर्ण काम इथं आणून स्टोरेज केलं आहे. पलीकडे थोडं पुढे गेलात तर तुम्हाला खांब पण दिसतील इलेक्ट्रिशियनचे. साईडला तुम्ही जे पोल्स वगैरे आहेत किंवा ते तारा वगैरे आहेत ते सुद्धा येऊन पडलेले आहेत तिथं. आणि सुंदर असा हा छान नजारा आहे मस्तपैकी आपल्या ह्या वडवणी रेल्वे स्टेशनचा. तर आता आपण आलो आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती. 2 वरती जो प्लॅटफॉर्म क्रमांक आहे त्याची काय परिस्थिती आहे, तेथील काय काम झालं आहे, त्या कामाचा एक छोटासा आपण आढावा घेऊ. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात मजूर लोक जे आहेत की आत्ताच एक 2 ते 4 दिवसापूर्वी जी ट्रेन येऊन गेली, मालगाडी येऊन गेली, नवीन पटरी टाकण्याचं काम करून गेली, तर ती पटरी आता जे वर्कर लोक आहेत ते जुनी पटरी काढतायत आणि नव्या पटरीला सेट करतायत. तर त्याचंही काम सध्या चालू आहे. एवढं काय आणखीन विशेष काम झालेलं नाही प्लॅटफॉर्म क्रमांक 2चं, अजून बरंचसं काम बाकी आहे. तर आता आपण आलो आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती. आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता समोर की जे वर्कर लोक आहेत, जो पहिला जो डेमो ट्रॅक आहे तो आता काढला जातोय आणि जो नवीन ट्रॅक आहे त्याला बसवण्याचं काम सध्याही जोरात सुरू आहे. आताच काही 2-4 दिवसापूर्वी जे गाडी येऊन गेली तर त्या गाडीच्या माध्यमातून नवीन ट्रॅक येऊन पडले होते. मग आता नवीन ट्रॅक, जुने ट्रॅक काढत नवीन ट्रॅक बसवत आहेत. खूप कष्टाचं काम आहे, खूप हार्डवर्क आहे ह्या कामात. आणि तुम्ही बघू शकता समोर जे वर्कर लोक आहेत ते कशा पद्धतीने काम करतायत, किती मेहनतीचं काम आहे, तर ते लोक सहजरित्या करतायत एवढ्या मेहनतीचं काम सुद्धा. यांच्यामुळेच तर आपले जे अहिल्यानगर ते परळीचं जे 265 किलोमीटरचे जे अंतर आहे हे सहज शक्य ह्या लोकांमुळेच होत आहे. एवढं हार्डवर्क काम आहे, इतकं डेंजरस काम हे लोक सहजरित्या पार करतायत, सहजरित्या करतायत, अहोरात्र करतायत. तर बघू शकतायत समोर स्त्रिया सुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून तेवढ्याच मेहनतीने काम करतायत, तेवढीच त्यांची सुद्धा मेहनत आहे.
ते एक म्हण आहे, कंधे से कंधा मिलाए तो मुश्किल से मुश्किल काम भी आसान होता है. अशा पद्धतीने हे काम चालू आहे. महिला वर्ग सुद्धा तेवढ्याच जोशाने काम करत आहेत. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करतायत.